नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar YouTube चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण जे आता आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जे लोडिंग करायला घेतलं होतं नांद नंदुरबारसाठी, तर त्यामध्ये आपल्याला दोन हजार तैवान पिंक पेरूचं लोडिंग करायचं होतं, तर ते आता फायनल टप्प्यात आलेलं आहे. जवळजवळ अठराशे झाडं झालेली आहेत, आता एक दोनशे झाडं शिल्लक आहेत मित्रांनो, बघू शकतो आपण. तर अशा पद्धतीनं आता हे लोडिंग आलेलं आहे. बघू शकतो कशा पद्धतीनं थप्पी लावून आपली ही कॅरी गाडी आहे, आपली रेग्युलरची गाडी आहे, त्यामध्ये आता हे नियोजन घेतलेलं आहे आपण. आणि अशा पद्धतीनं बघू शकतो आपण थप्पी लावलेली आहे. आता आपण पुढं जाऊन बघूया कसं काय नियोजन केलेलं आहे, कुठनं रोपं घ्यायची चालल्यात काय ते. तर मित्रांनो बघू शकतो आपण अशा पद्धतीनं इथं आपण सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे. आता आपण जो लॉंग व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये बघितलं होतं आपण की इथून हा पट्टा घ्यायला सुरुवात केली होती, पूर्ण एक पट्टा झालेला आहे आणि बाकीची पण रोपं आपण भरलेली आहेत दुसऱ्या पट्ट्यातली, आणि जी रोपं आपण बाजूला काढलेली आहेत ती अशा पद्धतीनं परत रिमॅच करून ठेवायचं पण काम चालू आहे. बघू शकतो आपण रोप कुठलंही आपण खराब जा घालवत नाही, रोपं ही पट्ट्याला परत लावून सॉर्टिंग केलेली रोपं आपण ठेवत असतोय. त्याला खत पाणी छाटणी फवारणी करून परत ती रोपं आपण यूजमध्ये आणत असतो मित्रांनो. आता ही नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आपली पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीचं रजिस्ट्रेशन आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची आपल्याकडं पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. आणि आपल्याकडे एक ते पाच वर्षापर्यंतची सर्व झाडं, जेणेकरून बघू शकतो आपण अशी मोठमोठ्या बॅगमधली सुद्धा झाडं आपल्याकडे अवेलेबल आहेत मित्रांनो. आपल्याला कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकता. आता आजचं जे बुकिंग आहे ते ऑनलाईन झालेलं आहे. सकाळी पेमेंट आल्यानंतर आपण दुपारी गाडी भरायला घेतलेली आहे आणि सध्या साडेपाच वाजलेले आहेत आणि फायनल टप्प्यामध्ये एक दीडशे दोनशे रोपं आपली भरायची राहिलेली आहेत. ती भरल्यानंतर गाडी निघणार आहे संध्याकाळी. उद्या दुपारपर्यंत ह्या वेळेपर्यंत गाडी नंदुरबारमध्ये असणार आहे, कारण साडेसहाशे किलोमीटर रनिंग आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीनं हे डेली आपलं काम चालतं आहे. इच्छुक शेतकऱ्याने खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि पुढील नियोजन घ्या, सविस्तर माहिती घ्या आणि मगच कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करा. सर्व झाडं आपल्याकडे मिळतात, त्याची नोंद घ्या. आणि मित्रांनो असंच आपल्याला प्रेम राहू द्या, असाच आपला चॅनल पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.